सदरचा गुन्हा चितले स्वीट होम आणि त्याचे प्रोपरायटर आहे प्रमोद परवा चितले या विरोधात दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याचा तपास आता सध्या चालू आहे तर यामध्ये इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग जे पुणे शहर पोलिसाचे आहे त्या ठिकाणी एक तक्रार प्राप्त झालेली होती त्या तक्रारची चौकशी केल्यानंतर एक गुन्हा निष्पन्न झालेला आहे की पुण्यात एक प्रसिद्ध जे मिठाईवाले एक चितले बंधू मिठाईवाले आहे त्याचा एक भाकरवाडीच्या एक प्रसिद्ध सुप्रसिद्ध ब्रँड आहे त्याची मार्केटमध्ये मा एक कॉपी तयार करण्यात आली होती विशेष करून कॉपी न सांगता की एक चितले स्वीट होम नावाचा एक दुसरा स्वीट हाऊस जे आहे त्यांनी त्याची बाकरवडी तयार केली पण त्याची बाकरवडी तयार केल्यानंतर ज्या पॅकेटमध्ये त्यांनी त्याची विक्री सुरू केली हा पाकिट तरी वेगळे प्रकारचा होता जसा की चित्रेबंधू मिठाईवाल्याच्या पाकिट आहे त्या पासून वेगळे प्रकारचा होता परंतु त्यांनी त्याची साईडवर त्याचा कस्टमर केअर नंबर त्याच्या मॅन्युफॅक्चरिंग डिटेल्स जे सर्व असतात त्यामध्ये ईमेल आय डी वेबसाईट डिटेल्स वगैरे आहे हा बंधू मिठाईवाड्याचे वापरले आहे आणि म्हणून काही जागा जसा जिओ मार्ट म्हणाला किंवा मोठे मोठे दुसरे काही जनरल स्टोअर्स आहे त्या ठिकाणी पत्तासुद्धा आणि डिटेल्ससुद्धा जे आहे बंधू मिठाईवाड्याची देण्यात आली होती म्हणून ह्याच्यात एक ਨਾਵਾ ਚਾ ਗੈਰ ਵਾਪਰ ਕਰੂੰ ਆਨੂੰ ਮੈਨੂਫੈਕਚਰਿੰਗ ਚਾ ਡਿਟੇਲ ਚਾ ਗੈਰ ਵਾਪਰ ਕਰੂੰ ਫਸਵੂ ਨੂੰ ਕਿ ਜਿਆਹੇ ਕਰਨੇ ਆ ਤਾਲੇ ਲਈ ਆਏ ਤੇ ਆ ਫਸਵੂ ਨੂੰ ਤੇ ਅਨੂ ਸੰਗਾਂ ਨੇ ਵਿਸ਼ਰਾਮ ਬਾਗ ਪੁਲਿਸ ਸਟੇਸ਼ਨ ਯਾ ਠਿਕਾਣੀ 95/2025 ਭਾਰਤੀ ਨੇ ਸਹਾਇਤਾ ਚੀ ਕਲਮ 318 2350 ਸਣੀ ਆਈਟੀ ਐਕਟੀ 67 ਸੀ 67 ਡੀ ਚ ਅੰਤਰਗਤ ਇੱਕ ਗੁਨਾ ਦਾਖਲ ਕਰਨੇ ਆ ਤਾਲੇ ਲਾਹੇ ਜਾਂ ਚਾ ਤਪਾਸ ਅਤਾ ਸ਼ੁਰੂ ਕਰਨੇ ਆ ਤਾਲੇ ਲਾਹੇ हा गुन्हा पुण्यावर दाखल करण्यात आले ते कोण हा जे गुन्हा आहे ते चितले स्वीट होम जसा मी सांगितलेला